आता बातमी आहे छगन भुजबळ यांनी केलेल्या वक्तव्याची सर्व ब्राह्मण हे फुले यांच्या विरोधात नव्हते कर्मट ब्राह्मणांचा विरोध होता असं वक्तव्य करत छगन भुजबळ यांनी ब्राह्मण समाजाच्या बाजूने आपली भूमिका मांडली मागील काही दिवसांपासून अभिनेता प्रतीक गांधीनं मुख्य भूमिका साकारलेल्या फुले चित्रपटातील काही दृश्यांवरून वाद सुरू आहे सेन्सॉर बोर्डानं प्रमाणपत्र दिल्यानंतर सुद्धा या सिनेमावरून वाद निर्माण झालेला आहे असं असतानाच आता छगन भुजबळ यांनी या चित्रपटातील एकही सीन कट कर न करण्याची मागणी केली आहे तसंच या सिनेमामध्ये सत्य आहे तेच दाखवलं असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे कुठलाही एक सुद्धा कट होता कामा नये कारण त्यांनी जे सत्य आहे तेच त्या सिनेमा दाखवलेलं आहे आम्ही ब्राह्मणांना आजच्या सॉफ्ट अजिबात करत नाही परिस्थिती काय होती ते पण सगळे ब्राह्मण काही ज्योतिरावांच्या विरोधात नव्हते भिडे परांजपे भळकर सारखे अनेक ब्राह्मण होते त्यांनी श्री शिक्षणासाठी सावित्रीबाई हो फुले आणि आता ज्योतिराव यांना मदत केलेली आहे परंतु जे कर्मठ ब्राह्मण होते किंवा आणि त्यांच्याबरोबर असलेले आमचे बहुजन समाजाच्या डुबलेले आमचे लोक होते ते सुद्धा होते तर hmm. त्यांना ब्राह्मणांना याच्यामध्ये आम्ही करत त्यावेळी हो परिस्थिती होती की नाही ते सांगा दलितांची काय परिस्थिती होती कोणी नाकारू शकता